नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी चॅनलमध्ये तुम्हाला स्वागत आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत महाबळेश्वर तालुक्यातील कोयना कांदाटी सोळशी या भागातली जागृत देवस्थान असणारी उत्तेश्वराने जत्रेला जाणार आहोत. तर यांना व्लोग तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहोत. तर ये जत्रेवर प्रत्येक जिल्ह्यातून हजारो भाविक भक्त येत आणि अशी जत्रेला आम्ही जाणार आहोत. तर जत्रेला पण जाऊ आणि कामाला पण जाऊ. तर यांना व्लोग तुम्हाला संपूर्ण दाखवीन, तर तुम्ही हेरत राहा. आणि चॅनलवर नवीन हवंच तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही मित्रांबरोबर शेअर करा आणि असंच हेरत राहा. जय आदिवासी कातकरी चॅनल.
ये आम्ही उत्तेश्वर.
उत्तेश्वरावर राहणार, उत्तेश्वराने कमानी पाहिन पोचणार. हेरा हे सगळा कामगारा चालत आम्हाला पोचूला जट वाजण्यात 11. आणि आम्ही काय काय काम करणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहोत.
तुम्हाला दाखवणार आहोत. हेरा.
जेजुरी गडावर पायऱ्या आहात, इथं याला पायऱ्या आहात आणि उंच गडावर ही मंदिर हा चांगला जागृत देवस्थान आहे. आणि जत्रा 25-26 तारखेला जत्रा आहे. आणि जत्रेला हिनू या ज्या तुम्ही पायऱ्या हेरा, हे पायऱ्याला चालवलं जागा नाही रे, वाडा लोक राहते पायऱ्यावरल्या सारखा येत जात राहत. आणि आता आम्ही आणा
दम लागली.
काम ही साफसफाई करूला तशी पहिली करी, अजून काय साफसफाई करूला का काय करूला, अजून भरपूर काम हा, पण आम्ही आणाव कामाला.
यार ना हाशी धावली हो.
हेरा याला गडावर वर देव हा आणि सगळ्या पायऱ्याच पायऱ्या चढू आहात.
थांबा.
हेरा एक आमने माने मुहूर एक म्हातारी चाल, शाप शाप म्हातारी हा, तिला चालायचं नाही बिचारी, शाप म्हातारी हा, तिला थोड्या टायमाला आता उकली यावं लागेल. जरा मित्रांनो जावर चालू चालू गडावर मला धड बोलता पण नाही. अखेर शेवटी म्हातारी एक मांगारणी हेरा ती म्हातारी भंगणी शाप म्हातारी हा बिचारी काय करणार आता, तिला बॉडीगार्ड हाणलावा, तिला उकली ल्यावला, काय करणार बिचारी म्हातारी हा.
आणि एक
हेरा माणसा आणखी उभा उभा चढ लागणार. हेरा हेरा ही शाप एक बरी गरीब बिचारी हा, ती पायरी मोजत जा.
हेरा आमनी गौरी हा, गौरी गौरी निकम भंगणी आकाशी बिचारी, काय करणार गौरी, किशी काय भंगणीस?
जबरदस्त भंगणी.
कोडी भंगणीस?
भरपूर.
हेरा ये गौरीनी प्रतीक्षा तुम्ही ऐका, तुम्ही प्रतीक्षा काय कोडी भंगणी?
जोर भंगणी.
हेरा जबर भंगणी. हेरा तिला नाही काही येईल, त्यामुळे ती खाल भुईवर बिसणी, तिला खुर्ची पण पास येईल नाही. काय करणार मित्रांनो.
चला. 80.
हेरा मित्रांनो,
80.
अभि हा काय तुम्ही प्रतीक्षा हा काय?
<laughs>
<laughs> हा हेरा मित्रांनो, माणसा कामाला आणत गडावर चढता चढता भंगणात पूर्णपणे, त्याला चालायचं पण नाही. पाणी पाहिजे होता मित्रांनो, पण पाणी पण नाही भेटील. आणा सगळं लोक मोठे हौशेन आणन, पण त्या पाणी नेतील नाही. हेरा मित्रांनो, इसा वरटून नजारा हा, हेरा नजारा कोडा भारी हा तो.
5.
हेरा भारी भारी नजारा हा, वरून खाल पाणी हा, डोंगर रांगाच रांगा हात. हेरा मित्रांनो, इसा एक ही पाटी हा, उत्तेश्वर प्रसन्न माजी नामदार एकनाथजी संभाजी शिंदे साहेब, मंत्री सार्वजनिक बांधकाम. यो हेरा 2018 पाटी आहे, 18मध्ये काम केलेलं आहे ना. अखेर शेवटी मंदिरापासून आम्ही शाप जवळ येऊन पोचणार आहो. वायसरांना मंदिरात पोचूला. अखेर शेवटी सगळा काम माणसा वर चढणार आहात गडावर. हेरू आता वर काय काय हा किसा किसा हा. हेरा आम्ही आल्या आल्या डायरेक्ट हात धुवू, जेवू आधी, मग कार्यक्रम चालू करू कामाला काय हवा तो. हेरा इसा वर नेट हातरीन सगळा सगळा पटांगण मस्त सजवा. जत्रा 2 दिवसावर जत्रा. आणि हेरा अट्ट मंदिरा टावर पण हा BSNL ना.
हेराई सगळा जत्रेतले लोकाला बिसुलासाठी सगळा नेट बीट हातरीन चांगला करा. हेराई आताच दुकानाने तयारी चालणी, 2 दिवसावर जत्रा आता आताच दुकानानं बाजार आणि टाका. हेराट आम्ही जेवलो बिसणार आहोत भंगनाव चढी चढी. असं मित्रांनो जबरदस्त वरटून नजारा हा. यारा खाल नाही हा डोंगर रांगा हात जबरदस्त ईशा नजारा, जबरदस्त नजारा. 2 दिवसावर जत्रा. आणि हेरा मित्रांनो अशी लाईट वरलेली पाहिजे आणि तो खाल जो टेम्पो दिसतो ते टेम्पो मासून किराणा माल हा तो ये लिपमास भरीन वर आणला. आज आम्हाला दिवसभर इसंच काम करला हा. आपला 4 जण कामगार खाल घ्यात, ते आता लिपमा माल भरतील. यारा यो असा वायरोप लावा आहे, वायरोप काल ती वर वाढायची. हेरा असो हे वायरोप लावा, वायरोप काल वाढायची येते वर. आणि सगळा मटेरियल त्या कालू जाणार लिप कालवर. नवीन मंदिर बांधचं त्यांना पाया खंज यो नवीन मंदिर बांधूला हट्ट मोठा.
अरे यार मौडी पडेल नाही या इथं बसा.
आला आला थांब. चांगला तर मोठे.
तुटला किती जर धरला वहिले.
ए काय तुटत बिटत नाही, चल.
हे कमजोर दिलो ना काय आपण? तेच काय आम्ही कमजोर दिलो ना काय? काळे नाही वर येरला इकडे असाला. Bye bye.
ते फक्त त्याच्या त्या ह्याला हात नका लावू पुढं रोपला.
हा
धरता गच्चा
गच्चा
जाऊ दे जाऊ दे कुठं कुठं
जाऊ दे का? आहे का तयारी तुमची भाऊ?
हेरा असा बाजार लिहिन जाऊ.
ढकलणाऱ्यांना व्हिडिओ आता ढकलणारा व्हिडिओ काढला.
हेरा मित्रांनो सगळा तांदूळ हात आणि ते आम्ही ट्रॉलीमध्ये भरात. आणि ती हेरा 2 जण ढकलत, 2 जण धरी राहणार आणि या हेरा 2 जणी ढकलत. आणि असा ढकलीन ते शेड जी दिसत ते शेडमध्ये ठेवला ते. हेरा हे 4 जण ढकलत आणि 2 जणांनी धरा आणि मग शूटिंग करा. हेरा मित्रांनो मंदिरांना मैदान मस्त सजवा. मी शेडनेट हातरीन आणि तुम्हाला आता मंदिर पण दाखवता. हेरा मा शंकर महादेवाना मंदिर हा. हेरा पहिलाच नंदीना दर्शन ल्याव.
हेरा नंदी, प्रत्येक मंदिरात नंदी रहच. हेराई मंदिरात महादेवनी पिंड हा आणि जत्रेला ते इतकी सजवजील, तुम्ही हेरतच रसाल, इतकी भारी सजवजई मंदिर.
करेक्ट.
आता मंदिरावर लाइटिंग करचं आणि लाईटनं काम चालू हा. हेरा मित्रांनो, एक छोटासा मंदिर हा. हेराई टेज हा, तमाशावाल्याला नाचवलासाठी टेज बनवलेला आहे.